फुलमळा तलावाची पाहणी करताना लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, तहसीलदार विठ्ठल परळीकर यासह मोठ्या प्रमाणात अधिकारी, कर्मचारी व स्थानिक नागरिक उपस्थित होते. आमदार चिखलीकरांनी मदत मिळवून देण्यासाठी पुढाकार घ्यावा असे नागरिकांनी विनंती केली आहे.
पूर्ण प्रशासनाची टीम देखील आपल्यासोबत आहे. तर आपण अधिकाऱ्यांना कशा सूचना दिल्या आहेत? रस्ते मोठ्या प्रमाणात तालुक्यामधले खराब झालेले आहेत.
नाही, आज सकाळपासूनच नाही तर ज्या दिवशी पाऊस सुरू होता त्या दिवशी पावसामध्ये देखील रस्त्यावर होतो. अतिशय प्रचंड नुकसान झालं आहे हे अधिकाऱ्यांना देखील माहिती आहे आणि अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे विशेष पॅकेजची मागणी करून विशेष पॅकेज मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न निश्चितपणानं माझा त्या ठिकाणी राहणार आहे.
3 सप्टेंबरला एक मोर्चा निघणार आहे, त्याबद्दल काय?
शंकरांना धोंडगे जे आहेत त्यांनी 3 सप्टेंबरला विभागीय कार्यालय आपलं कंधारला शेतकऱ्यांना अतिवृष्टी वृष्टी झालेली आहे त्या भागात न्याय मिळावा म्हणून दौरा म्हणजे मोर्चा काढणार आहे, त्याबाबत आपले काय मत?
माझं काय मत असायचं कारण नाही. लोकशाहीमध्ये कोणाला काम नसेल तर काम लावून घ्यायची ती एक प्रक्रिया आहे, पण लोकांचा, शेतकऱ्यांचा सरकारवर विश्वास आहे. सरकार मदत करायला सक्षम आहे. सरकारची भूमिका मदत करायची आहे आणि अशा गोष्टीमध्ये राजकारण करून काही मिळणार नाही. पण आता काही लोक रिकामे आहेत तर त्यांना नको कोण म्हणते, परंतु कुठलाही शेतकरी अशा मोर्चाच्या बळी पडणार नाही. सरकार पूर्णपणानं मदत करण्याच्या तयारीमध्ये आहे.